नमस्कार. वृंदावनातली निसर्ग शाळा ह्या नावाने आपल्या इथे जी लहान मुलांची शिबिरं होत असतात, त्याचं जे हे शिबिर आहे हे 30 ऑक्टोबरपासून ते 2 नोव्हेंबरपर्यंतचं म्हणजे दिवाळीच्या सुट्टीतलं हे शिबिर होतं. ह्या शिबिरामध्ये आम्ही भरपूर धमाल मजा मस्ती केलेली आहे, ते तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला बघूया. बघू नाही व्हायला पाहिजे अजून. तुझं बघू. लीफ काढलंयस, वाव मस्त.
एक पेंग्विन काढलंय आणि एक झोपाळा काढलाय नारळाच्या झाडावर.
वाव, असं वाटतंय ते नारळाचं झाड हसतंय. <laughs> वाव, तू काढलंयस हे? तुझं स्माइली फेस पण एकदम मस्त आहे, फनी फेस आहे तो.
मी हे सनराईज होताना दाखवलेलं आहे डोंगराच्या आतून.
हा बापरे, भूत भूत मस्त आले. पण तुझं काय वाढतोय? माती वाढतोय. आणि हे काय करतेस?
गवत. पिझ्झा.
पिझ्झा. वाव, खरंच दिसतोय का पिझ्झा?
मी आता नाग बनवलाय.
आणि त्याच्या मागे आहे का 10चा आकडा? Wow, perfect.
एक अँटहिल आणि एक घर.
वाव, तुला अँट हिल बरोबर माहिती आहे. वरतून त्याच्या असं भोक असतं बाहेर यायला, आणि टर्माइट हिलमध्ये असं भोक नसतं.
I made a donut. I've added sprinkles and like that icing that you find on it.
Laser, तुझे लाड करायला आले सगळेजण मुले इकडे.
खूप पातळ करायचं नाहीये.
आय शाबाश.
एक नंबर. अरे इथेच पूर्ण टाक ना.
माती होते का नाही कालवून तुमची? बापरे, किती काम केलंय. बघू मातीचे हात सगळ्यांचे. काय केलं तुम्ही? मजा आली का काम करून तुम्हाला? ए लेझर, शेकहँड दे ना, शेकहँड दे, दे शेकहँड दे. तुमच्यासारखीच आहे माहिती आहे का तुम्हाला? हट्टी आहे तुमच्यासारखी. तुम्ही कसे हट्टी आहात?
मार्स.
मार्स, वाव. आणि मार्सच्या लोकांना चायनीज लँग्वेज समजते का?
नाही, जापनीज समज.
जास्त कास, वाव, खरंच छान आलंय का. बाप रे, हा स्पायडर त्याने कोणता स्पायडर काढलाय माहितीये का? हा इथे स्पायडर आहे, हा काढलायस?
जसं ते बेट असं असं हलायला लागलं तसा कडेनी वारा अशा लाटा वरती यायला लागल्या, उसळायला लागल्या कडेच्या. वारा पण कडेनी जोरजोराने वाहायला लागला.
दिवाळीचा फराळ आवडलाय का तुम्हाला? चकली छान झाली आहे, लाडू मस्त छान झालंय अंगण आता.
आता ह्याच्यावर रांगोळी.
Chhatrapati Shivaji Maharaj के. उंटाची अळी.
तिला उंट का म्हणत असतील असं वाटतं तुम्हाला? सांगा. काय दिसलं तुम्हाला?
फुलपाखरू, राज्य फुलपाखरू.
म्हणजे कोण, नाव सांगा.
Blue Mormon.
हो,
कोणी दमलेलं नाहीये? अजून वॉकला जायचंय? चला, आता त्या वरच्या टावरवरती जायचं आपण. चालेल ना? चालेल ना? कोण येतंय?
No me.
Very good.
मध गोळा करतात आणि मध गोळा करून त्यांच्या पोळ्यामध्ये साठवून ठेवतात. आणि वास्प आणि हॉर्नेट्स जे असतात त्यांना पेपर वास्प म्हणतात किंवा पेपर सारखं घरटं बनवतात. हां, एवढी मोठी माशी आहे एपिस डॉर्साटा. कोणची माशी आहे? पण एवढ्या त्या डेंजरस माश्या आहेत तरी सुद्धा आपण इथे व्यवस्थित सुखाने राहू शकतो का नाही? तुम्हाला काही त्रास होतोय? 3 दिवस तुम्हाला कळलं काही? तुम्हाला जेवण आवडलं का? सगळे दिवस छान होतं का जेवण? हे बघ, ह्या ताईंनी जेवण केलंय. कोणी केलंय सांगा? खूप छान जेवण होतं, आम्हाला खूप आवडलं. Thank you.
Hello hello, तू फ्लोर पे जब है आई, येलो येलो, बड़ी सॉलिड मस्ती छाई.
लहान मुलांची वय अतिशय संस्कारक्षम असतात. हा मुलांच्या मनामध्ये 4 दिवसामध्ये खूप मेजर, खूप मोठे असे संस्कार घडू शकत नाहीत, कारण ते जो वेळ आहे हे लिमिटेशन आहे. निसर्ग प्रेम गॅजेटच्या शिवाय छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद मिळू शकतो. आणि तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंडिपेंडन्स. ह्या गोष्टींचं बीजाचं रोपण आम्ही ह्या मुलांच्या मनामध्ये नक्कीच ह्या 3 दिवसात करू शकतो आणि ते आम्ही केलेलं आहे. ह्याच्या पुढची जी काही जर्नी, ह्याच्या पुढचा जो काही प्रवास आहे तो पालकांच्या बरोबर मुलांनी करणं अपेक्षित आहे. तर मंडळी, अतिशय अवघड काम पालकांकडे आम्ही सोपवलेलं आहे. तर ऑल the best.